मी नंदकुमार केंगार, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी आज समाजाचा प्रतिनिधी म्हणून सांगोला येथे शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे, शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की या तालुक्यामध्ये होलार समाजाचं मतदान 18,000 एवढं आहे आणि एवढ्यासाठी आम्ही शहाजीबापूंना पाठिंबा देतोय की महाराष्ट्रातल्या 18 लाख होलार समाजाची मागणी गेल्या 30 ते 35 वर्षापासून होती की या समाजाचा आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचवण्यासाठी या समाजाला स्वतंत्र महामंडळ मिळावं अशी अपेक्षा होती. पण यापूर्वी झालेल्या महाराष्ट्रातल्या 20 मुख्यमंत्र्यांनी होलार समाजाला न्याय दिलेला नाही. पण एकनाथ शिंदे नावाच्या महाराष्ट्राच्या दानशूर मुख्यमंत्र्यांनी होलार समाजाचं स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि हे महामंडळ स्थापन करण्यासाठी सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी महत्त्वाची निर्णायक भूमिका बजावून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. स्वतःचा असणारा वाढदिवस रद्द करून मुंबई या ठिकाणी बसून महामंडळाची घोषणा दसरा मेळाव्यामध्ये करायला लावून, कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये मंजुरी घेऊन, याचा GR घेऊन सांगोल्याचे आमदार या ठिकाणी सांगोल्याला आले. महाराष्ट्रातल्या होलार समाजावर हा फार मोठा उपकार त्यांनी या ठिकाणी केलेला आहे, म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं 1 कोटीचं होलार समाजाचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी देण्याचं काम शहाजीबापू पाटलांनी या ठिकाणी केलेलं आहे. एकनाथ शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या होलार आणि सगळ्या जातीच्या वृद्ध कलावंतांना पेन्शन देण्यासाठी त्याची कमिटी स्थापन करून बंद पडलेली ही कमिटी चालू करून मानधन या ठिकाणी चालू केलेलं आहे. हे सगळ्यात मोठं काम होलार समाजासाठी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आम्ही शहाजी बापू पाटील यांना होलार समाजाचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतोय. आमच्यातल्या काही ठराविक लोकांनी संघटनेचा निर्णय नसताना या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, ते चुकीचं आहे. त्यामुळे सांगोला तालुक्याची अखिल भारतीय होलार समाज संघटनेची बॉडी या ठिकाणी मी आज बरखास्त केलेली आहे आणि या ठिकाणी पप्पू आयवळे नावाचे कमलापूरच्या ग्रामपंचायत सदस्याची या तालुक्याचे अध्यक्ष म्हणून आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष दीपक आयवळे यांच्या परवानगीनं, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचे आमचे उपाध्यक्ष शिवाजीराव होनमाने यांच्या उपस्थितीत आज मी या ठिकाणी घोषणा करत आहे.